नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं स्वागत करतो माझ्या शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा आपला शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट आहे. प्लॉटला जवळजवळ दोन महिने कंप्लीट झालेला आहे. एक एकरचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आपण फक्त एकरी एक टन बेणं वापरलेलं आहे, म्हणजे हजार किलो ऊसाचं बियाणं वापरलेलं आहे. हे आपलं स्वतःचं घरचंच होतं. आपण दोन डोळ्या पद्धतीनं वापरलेला आहे आणि हा सरीत दोन सरीतला जो अंतर आहे हा पाच फुटाचा अंतर आहे. म्हणजे आणि दोन डोळ्यामध्ये जो अंतर होता तो आपण म्हणजे एका कांडीमध्ये, म्हणजे जी दोन डोळ्याची आपली कांडी होती <clears throat> त्यातला अंतर आपण एक फूट ठेवला होता. आणि तुम्हाला म्हणजे लक्षात करा की तुम्हाला असं नाहीच वाटत की हे पूर्ण एकदम आपण पूर्ण जे पारंपरिक पद्धतीनं दाट लावतो ना त्या पद्धतीनंच म्हणजे लावलेलं आहे असं वाटेल तुम्हाला, पण हे तसं नाही. आपण प्रत्येक डोळ्याच्यामध्ये आहे ना, हे बघा, हे असं मध्ये एक फूट अंतर ठेवलेलं आहे. हे बघा, ह्याच्यात आणि ह्याच्यात पण बघा. पण विषय असा आहे की आता फुटवा एवढा झालेला आहे की अंतरसुद्धा ते मिळत आलेलं आहे. हे लक्षात करा. आता हे एक फुटाचं अंतर होतं, आता ह्याला किती फुटवे झाले तर बघा, आणि त्याचे पण फुटवे बघा, आणि हो का इथं पण बघा, हो का. आणि हे फुटवे कायम म्हणजे चालूच आहेत. हो का, आत्ता फक्त दोन महिने झाले. शक्यतो ऊसाला म्हणजे दीड महिन्याच्या नंतर फुटवे व्हायला चालू होतात. तर तुम्ही जेवढा अंतर जास्त ठेवचाल ना तेवढे फुटवे जास्त होतात. आणि आपण जे दाट पद्धतीमध्ये लावतो एकदम भरमसाठ ऊस, आता ते आमच्या इकडं तर आहे ना म्हणजे दोन तीन डोळ्याचे पण कांडे करतात आणि त्याला असे आडी पाडून चिखलामध्ये दाबतात, म्हणजे पाण्यामध्ये. ते एवढं दाट होतं आहे की असं ऊस लहान जोपर्यंत आहे, म्हणजे जवळजवळ चार महिन्याचा ऊस आहे ना तोपर्यंत असा एवढा भयंकर दाट ऊस वाटतो ना आपल्याला की असं वाटतं की त्याच्यातूनच डायरेक्ट शंभर टनच वजन निघेल शेवटी असं वाटतंय. पण मित्रांनो, विषय काय होते माहिती आहे का, जेवढा तुम्ही ऊस लहानपणी दाट वाटेल तेवढा ऊस <clears throat> शेवटपर्यंत कधीच टिकत नाही. कारण एकरी ॲव्हरेज बघायला गेलं तर आपल्याला स्क्वेअर फुटामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे स्क्वेअर फूट एका एकरमध्ये आपल्याला रान सापडतं. मग त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊ शकतं, कारण सरीचा पण फरक पडतो ना, कोण पाच फुटाची सोडते, कोण चार फुटाची सोडते, त्या हिशोबानं मग ते अंतर थोडं कमी जास्ती होते. मग सरासरी तुम्ही चाळीस हजार स्क्वेअर फूट जरी धरलं आणि एका स्क्वेअर फूटमध्ये फक्त तुम्हाला एक जरी ऊस आणता आला तरी एका एकरमध्ये चाळीस हजार ऊस बसतात. आणि समजा एका ऊसाचं वजन फक्त दोन किलो जरी झालं तरी, म्हणजे सरासरी सगळ्या ऊसाचं दोन किलो वजन होत नाही, कोणता अडीच किलो पण होतो आणि कोणता एक किलो पण होतो. पण त्या हिशोबानं जर बघितलं ना तरी ऐंशी टन सहज तुम्हाला निघू शकतं. पण जेव्हा ज्यावेळेस तुम्ही एकदम दाट भयंकर ऊस लावतो, लहानपणी एकदम चांगलं वाटतं, आपल्या मनाचं समाधान होतं आहे, मान्य आहे, त्याच्याबद्दल नाही, पण ते सगळे ऊस टिकत नाहीत त्या शेतामध्ये. तुम्ही जे मेहनत केलेली असते, जे खत परत त्याला जे औषध वगैरे फवारणी जे पण तुम्ही त्या ऊसाला दिलेलं असते ना, ते सुरुवातीच्या चार पाच सहा महिन्यापर्यंत ते ऊस खातात आणि नंतर ते ऊस दाटण झाल्यामुळे सगळे मरून जातात. म्हणजे शक्यतो एवढे ऊस टिकत नाहीत. म्हणजे मग आपला काय फायदा झाला, जे जिवंत ऊस राहणार आहेत ना त्यांना त्यांचं जे खाद्य होतं ते खाद्य जे आपले मरून गेले ना ऊस, त्या ऊसावानी म्हणजे खाल्ले आणि ती मेले, मग त्याचा आपल्याला काही फायदा झाला का? काहीच नाही झाला फायदा. तर ह्याच्यासाठी आपण शक्यतो थोडं बियाणं पातळ लावा. वाटलं तर तुम्ही आपलं रोप म्हणजे <coughs> रोपवाटिकेतून रोप आणून लावा. रोप लावण्यात आणि बियाण्यामध्ये जास्त फरक नाही पडत, थोडाफार फरक पडतो आहे, पण रोप लावलेलं चांगलं. आणि कमीत कमी जर सरीचा तुम्ही पाच फुटाचा जर अंतर ठेवत असाल तर त्याच्यामध्ये दोन रोपातलं अंतर एक फूट दीड फूट इतका ठेवू शकता तुम्ही आरामात, आणि त्याच्यामधून तुम्हाला एकदम छान उत्पन्न निघतं. म्हणजे तुम्ही जे खर्च करणार आहोत ना त्या खर्चाला ते ऊस मानतो. म्हणजे जे आपण खाऊ घाललो होत ना तो ऊस मरू नये. <clears throat> लहानपणी भरपूर ऊस फुटले आणि पुन्हा नंतर मेले, त्याचा काहीच फायदा होणार नाही. तर ह्यासाठी तुम्ही एकरी जे आपलं आवरेज ठेवायचे, आपल्याला बियाणं लावायचं, हे पारंपरिक पद्धतीनं न करता आपल्या थोडं आपण स्वतः कधी कधी आहे ना शेतीचा डॉक्टर व्हायला पाहिजे. शेतकऱ्या एवढं तर माहिती कुणालाच नाही. तर माझ्या म्हणण्याचा उद्देश तुम्ही समजून घेतलाच असाल. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार.